नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मदाय आयुक्तालयामध्ये विविध पदांची पदभरती निघालेली होती. तर आता या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तुमच्या परीक्षा कधी होणार आहे त्याचं संपूर्ण वेळापत्रकाबद्दल आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीचं हे वेळापत्रक आहे. Examination schedule and date for new recruitment advertise number 1/2025. तर तुमची जी परीक्षा आहे ती 4 नोव्हेंबर 2025 पासून सुरुवात होत आहे आणि हा परीक्षेचा पूर्ण कालावधी जो आहे तो 12 नोव्हेंबर पर्यंत चालणार आहे. ज्यांची परीक्षा 4 नोव्हेंबरला आहे त्यांचे हॉल तिकीट आलेले आहेत. त्यांनी त्यांचे हॉल तिकीट जे आहे ते ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सिनियर क्लर्क ग्रुप सी, त्यानंतर लीगल असिस्टंट, स्टेनोग्राफर या पदांचे हॉल तिकीट त्यांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. जेव्हा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरलेला आहे त्यावेळेस तुम्हाला जो युजर ID आणि पासवर्ड मिळालेला असेल तो लॉग इन करून तुम्ही प्रोफाईलमध्ये जाऊन तुमचा वेळापत्रकानुसार hall ticket senior clerk, legal assistant आणि स्टेनोग्राफर या पदाचे डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, 6 तारखेला इन्स्पेक्टर ग्रुप सी आणि स्टेनोग्राफर या पदांची शिफ्ट 1, 2, 3 मध्ये परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर 7, 10, 11 आणि 12 नोव्हेंबर या दिवशी 3 शिफ्टमध्ये इन्स्पेक्टर ग्रुप सी या पदाची परीक्षा आयोजित केलेली आहे TCS company मार्फत. जर तुम्ही धर्मदाय आयुक्तालय या जाहिरातीसाठी अप्लाय केलेला असेल तर तुम्ही नक्की तुमचा हॉल तिकीट डाउनलोड करून परीक्षेला उपस्थित राहायचं आहे. बाकी उर्वरित जी पदे आहेत त्या पदांची हॉल तिकीट जे आहे ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आताची ही एवढीच तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.